नमस्कार. पिंपरी, दिनांक एक जून दोन हजार चोवीस. पावसाच्या पार्श्वभूमीवर नाले साफसफाई तसेच इतर सर्व कामांना गती देऊन नियोजनबद्ध पद्धतीने कामे वेळेत पूर्ण करण्याचे आदेश आयुक्त शेखर सिंह यांनी दिले. यासाठी सातत्याने स्थळ पाहणी करून पावसाच्या पाण्याचा त्वरित निचरा होईल आणि रस्ते जलमय होणार नाहीत याची खबरदारी घ्यावी. तसेच ड्रेनेज व पाणी पुरवठा विभागाची प्रलंबित कामे तातडीने पूर्ण करण्यात यावी, अशी सूचना आयुक्त सिंह यांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिल्या. पिंपरी चिंचवड पालिकेच्या वतीने पावसाळ्यापूर्वी कामांचा आढावा घेण्यात येत आहे. त्या अनुषंगाने आज आयुक्त शेखर सिंह यांनी शहरातील विविध भागातील नाल्यांची तसेच पाणी साठणाऱ्या संभाव्य ठिकाणी पाहणी केली. तसेच पावसाळ्यामध्ये पूरजन्य परिस्थिती निर्माण होऊन नागरिकांच्या घरांमध्ये नाल्याचे पाणी जाणार नाही याची काळजी घेण्यात यावी, त्या दृष्टीने आवश्यक त्या सर्व उपाययोजना करण्याची सूचना त्यांनी यावेळी दिली. या पाहणी दौऱ्यान सह आयुक्त चंद्रकांत इंदलकर, मुख्य अभियंता रामदास तांबे, उपायुक्त अण्णा बोदडे व इतर अधिकारी उपस्थित होते. पावसाच्या पार्श्वभूमीवर महापालिकेच्या वतीने शहरात पावसामुळे उद्भवणाऱ्या प्रश्नांचे पूर्वनियोजन करण्यात येत आहे. आरोग्य विभागामार्फत शहरातील आठही क्षेत्रीय कार्यालयांच्या हद्दीत येणाऱ्या नाल्यांची साफसफाई करण्याचे काम पूर्णत्वावर आले आहे.